कोणतीही महागडी ट्रीटमेंट न करता किंवा फेशियल न करता स्किन ग्लोईंग व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर यावर एकच रामबाण उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे व्यवस्थित झोप घेणं. येस, तुम्हाला ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण एखाद्याला व्यवस्थित झोप मिळत नसेल तर त्याचा परिणाम स्किनवरती होऊ शकतो. याचं कारण असं की झोपेदरम्यान शरीर, मन आणि मेंदू विश्रांती घेत असतात. योग्य वेळी पुरेशी आणि प्रमाणात झोप घेतली तर त्याचे अनेक चांगले फायदे आपल्या आरोग्याबरोबरच आपल्या शरीरावरती सुद्धा दिसून येतात. पुरेशा प्रमाणात झोप घेतलेली असेल तर अनेक आजारांवरती सुद्धा हे बेसिक उपचार म्हणून ठरतं. योग्य प्रमाणात झोप घेतल्यामुळे एकूणच शरीर आणि त्वचेवरती त्याचा खूप चांगला परिणाम दिसून येतो. त्वचेवरती ग्लो येण्यासाठी आपण महागड्या क्रीम्स, ट्रीटमेंट्सचा वापर करण्यापेक्षा एक्सपर्ट्स सांगतात की ब्युटी स्लीपचा उपाय आजमावून बघायला हवा. आता झोप आणि त्वचा यांचा नेमका काय संबंध आहे ते पाहूयात. रिसर्चनुसार हल्ली बरेच लोक रात्री उशिरापर्यंत जागे राहतात आणि यामागे अनेक कारणं सुद्धा आहेत, जसं की ऑफिसचं काम करण्यासाठी आपण रात्रीपर्यंत उशिरापर्यंत जागं राहतो किंवा सोशल मीडियावरती आपण वेळ घालवतो. बरेच लोक रात्रभर जागे राहण्यासाठी कॅफिनचं सेवन सुद्धा करतात आणि अशा प्रकारची ज्यांची लाईफस्टाईल आहे त्यांना पुरेशी झोप मिळत नाही आणि याचा थेट परिणाम त्यांच्या त्वचेवरती होतो. त्यामुळे एक्सपर्ट सांगतात की beauty sleep घेणं फार महत्त्वाचं आहे. एक्सपर्ट्सच्या मते झोप आणि त्वचेचा खोलवरती संबंध असतो. चांगली झोप न मिळाल्याने डोळ्यांच्या आजूबाजूची संवेदनशील त्वचा आणि डोळे या संबंधित अनेक लहान आणि मोठे प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात. यासोबतच याचा आपल्या त्वचेवरती निगेटिव्ह परिणाम सुद्धा बघायला मिळतो. आता चांगल्या झोपेमुळे आपल्या स्किनवरती कोणते पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतात ते पाहूयात. नंबर 1, त्वचा रिपेअर होते. आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा आपल्या शरीराचा आणि त्वचेचा रिपेअर मोड सुरू होतो. जेव्हा एखादी व्यक्ती गाढ झोपते तेव्हा त्वचा स्वतःच आपोआप रिपेअर व्हायला लागते, ज्यामुळे त्वचेत नाविन्यता येतो, तजेलदारपणा येतो, फ्रेशनेस दिसून येतो. त्वचेमध्ये होणारी ही प्रक्रिया त्वचा सुधारण्यामध्ये खूप महत्त्वाची असते. जर एखादी व्यक्ती रात्री झोपत नसेल तर त्याचे उलट परिणाम त्वचेवरती दिसून येतात, कारण त्यांची स्किन रिपेअर होत नाही. नंबर 2, डार्क सर्कल कमी करण्यामध्ये मदत होते. पुरेशी झोप न झाल्यामुळे बऱ्याच जणांना डार्क सर्कल्स येतात. सो झोप चांगली न झाल्यामुळे डोळ्यांवरती सूज येणं, डोळे लाल दिसणं, डोळे चुरचुरणं अशा अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात, ज्याचा परिणाम आपल्या स्किनवरती होत असतो आणि आपल्या लुक्सवरती सुद्धा होत असतो. आपल्या डोळ्यांच्या खाली असणाऱ्या सेन्सिटिव्ह स्किन खाली लगेचच डार्क सर्कल्स येतात. त्यामुळे व्यवस्थित झोप घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तीला पुरेशी झोप मिळते ना त्याला अशा प्रकारच्या कोणत्याही समस्या होत नाहीत. नंबर 3, व्यवस्थित झोप घेतली तर पिंपल्स कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते. आता पिंपल्स यांचा थेट संबंध हॉर्मोनल बदलांशी आहे. अपुऱ्या झोपेमुळे सुद्धा चेहऱ्यावरती पिंपल्स येऊ शकतात आणि स्किन आपली खराब दिसू शकते.
त्यामुळे योग्य पोषक आहार घेणं आणि योग्य झोप घेणं फार महत्त्वाचं आहे. नंबर 4, एजिंगच्या खुणा कमी होतात. रात्री चांगली झोप घेतल्यामुळे आपल्या शरीरात कोलॅजिन तयार होतं आणि हे जे कोलॅजिन आहे ते खूप महत्त्वाचं असतं. यामुळे त्वचेला लवचिकता प्रदान होते. जेव्हा आपण पुरेशी झोप घेत नाही तेव्हा काय होतं, शरीरात कोलॅजिन तयार होत नाही, ज्याचा थेट परिणाम आपल्या स्किनवरती होतो आणि वयाच्या आधीच आपल्याला सुरकुत्या यायला लागतात आणि एजिंगच्या ज्या साईन्स आहेत त्या आपल्याला आपल्या स्किनवरती दिसायला लागतात. आता ग्लोईंग स्किनसाठी चांगली झोप म्हणजेच beauty sleep कशी घ्यावी ते पाहूयात. नंबर 1, रोज किमान 7 ते 8 तासांची पुरेशी झोप घ्यायला हवी. नंबर 2, रोजच्या झोपेची एक वेळ सेट करा, यामुळे वेळ तुमची चुकणार नाही, शरीराला आराम मिळेल आणि त्या वेळेत झोपण्याची तुम्हाला सवय सुद्धा लागेल, ज्याचा इम्पॅक्ट तुम्हाला तुमच्या स्किनवरती दिसून येईल. नंबर 3, जर आपल्याला चमकदार त्वचा हवी असेल तर व्यवस्थित पाणी पिऊन हायड्रेटेड राहा. नंबर 4, हेल्दी गोष्टींचा तुमच्या डाएटमध्ये समावेश करा. यासाठी अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्व आणि खनिजयुक्त आहार घ्या. नंबर 5, तणावापासून स्वतःला दूर ठेवा. स्ट्रेस हॉर्मोन्सचा त्वचेवरती निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो, त्यामुळे तणाव करण्यासाठी योग किंवा ध्यान करा. यामुळे काय होईल, तुमचा जो sleep सायकल आहे तो सुधारण्यामध्ये तुम्हाला मदत होईल, ज्यामुळे तुमची स्किन आपोआप हेल्दी राहील. अशा पद्धतीने beauty sleep म्हणजे नेमकं काय आणि व्यवस्थित झोप न घेतल्यामुळे स्किनवरती त्याचा काय परिणाम होतो हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा lokmat sakhi.